आणि मार्चच्या आपल्या बजेट सेशन मध्ये मी चीज आणि फेक पनीरचा मुद्दा मांडला होता आणि हा मांडल्यानंतर केंद्र सरकारच्या एफ एस एस आय संस्थेने ह्या विषय गांभीर्याने घेतला आणि नोटीस फॉर ऑफ पब्लिक कमेंट्स ही मागणी झाली होती अध्यक्ष महोदय मुद्दा रास्त आहे काय होत माहिती का प्रत्येक वेळेस कारवाई होते कारवाई मार्च मध्ये झाली मार्च महिन्यामध्ये अध्यक्ष ज्या ज्यावेळेस अधिवेशन होतं त्यावेळेस कारवाई झाली जुलै महिन्यामध्ये कारवाई झाली आणि रास्त तेच बोलतोय मी बर कळत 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 अध्यक्ष महोदय मला सांगायला खेद नाही योग्य नाही डिपार्टमेंट की सभागृह चालू डिपार्टमेंटच्या कारवाई होतात दुर्दैवाने सेशन मध्ये आपला एकही प्रश्न एफ डीए डिपार्टमेंटचा नव्हता कोणतीही कारवाई झाली नाही अध्यक्ष महोदय मागच्या दोन महिन्यापूर्वी एक कप सिरप मुळे पंचवीस लहान मुलं या देशामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे आणि ही का ही परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात सुद्धा होऊ शकते जसं मग सुधीर भाऊंनी त्यांच्या बोलण्यामध्ये सांगितलं आमची उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली होती चा माझा प्रश्न झाल्यानंतर दोनशे कोटी रुपये या डिपार्टमेंटला द्यायचे ठरले होते अध्यक्ष महोदय तीस कोटी रुपये जर आपण एफडीए ला गांभीर्याने घेत नसेल तर जेवणातल्या कडीपत्त्यासारखं बाजूला करतोय शरीरच्या महत्वाचे मुद्दे आपण धरत नाही अध्यक्ष महोदय माझी एक कळकळीची विनंती आहे या डिपार्टमेंटला सुधारायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं यांच्यामध्ये ऍक्शन कुठेही दिसत नाहीत सेशन आले की ऍक्शन दिसत अधिकारी शेतकऱ्यांचे आणि ज्या काही कारवाई होतात याला जीपीएस टॅगिंग केलेला नसता अध्यक्ष मोदय याच्यावरती जीपीएस टॅगिंग होणं गरजेचं आहे दुर्दैव असं आहे एकोणीसशे चाळीस चा एक जो ड्रग्ज अँड कॉस्मेटिकचा जो ऍक्ट आहे त्या ऍक्ट नुसार कोणतीही कारवाई करायची असेल कोणतरी पॉट भेटला तर एफडीएचा अधिकारी बरोबर लागतो आणि एफडीए आणि पोलीस डिपार्टमेंटचं कॉर्डिनेशन होत नाही